वाघोबा. गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. दिवसभरात मी काय करते हे तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर आता प्रिनेश झोपलाय आणि आज सकाळचे वाजतायत 5:30. तर हो, दुपार झाली आहे मित्रांनो आणि सकाळपासून आहे ना मी काही शूट केलं नाही, कारण की मी लेट उठली, म्हणजे उठलेली 5 वाजता, नंतर परत झोपली कारण की दिनेश जाणार होता म्हणून. आणि त्यानंतर उठून मग जेवणाला डायरेक्ट घेतलं मी. सो आत्ता जेवण झालं, आंघोळ झाली आणि आत्ता मी फ्री झाली आहे. सो बाहेर आजचं वेदर खूप चांगलं आहे, पण गरमी आहे. पिंटू कोणच्यात बसलं आहे तिथे. हरकत नाही, उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे उन्हाळ्याच्या रेसिपी नक्की दाखवेन मी तुम्हाला कोणती तरी एक उन्हाळ्याची रेसिपी. ची रेसिपी आहे ना खूप सोपी आहे, जी मी आज सकाळीच बनवलेली, खूप छान लागते, स्पेशली इव्हनिंग स्नॅक्स म्हणून. तर चला दाखवते. ब्रेडचे स्लाइस घेतलेत, तर आपल्याला ह्याचे ना तुकडे करायचे आहेत. मी तुकडे करून घेते. इथे मी हे क्यूब्समध्ये कापलेले आहेत ब्रेडचे तुकडे. बरं, इथे मी एक बटरचं स्लाइस घातलेली आहे, कारण की आपल्याला थोडंसं जास्त बटर पाहिजे त्यामुळे. तर हे आपल्याला थोडं मेल्ट करायचं आहे. बरं, यात थोडंसं, जास्त नाही, थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला, नाहीतर बटर ना लगेच विरघळतं आणि ना मग ते चिपकतं, त्यामुळे त्यासाठी तेल घालायचं आहे. तर इथे मी एक अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद घालायची आहे.
थोडीशीच, नाही घातली तरी चालेल पण कलर चांगला येईल त्यासाठी. आणि हा मॅजिक मसाला घालायचा आहे हाफ टीस्पून. आणि त्याचबरोबर हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. बरं, इथे मी मीठ घालते आहे, थोडंसंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही कारण की बटर ऑलरेडी सॉल्टेड आहे त्यामुळे. तर आता हे सर्व एकजीव करून आता ब्रेडचे स्लाईस केले आहेत ना क्यूब्समध्ये, हां ते टाकायचे आहेत आणि हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. बरं, या टायमाला आपल्याला थोडीशी हलकीशी, जास्त नाही, एकदम थोडीशी साखर घालायची आहे आणि मग थोडा कॅरेमलवाला टेस्ट येतो त्यामुळे. आता आपल्याला हे ना फक्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे तयार आहेत आपले Crispy toast. खूप चांगले लागतात हे, टी टाईमसाठी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही हवाबंद डब्यातसुद्धा घालून ठेवू शकता आणि हे उरणारच नाही. इथे मी चटणी घेतली आहे, पण मी खरं सांगू मी चटणीचा जराही वापर केला नाही, नावाला घेतली फक्त चटणी.
तर मी खूप दिवसानंतर नेल पेंट लावते, खूप दिवस झाले, पण माझं नेल पेंटचं कलेक्शन पण दाखवते तुम्हाला. यावेळी ना एकदम साध्या घेतल्यात, पण दरवेळी मी चांगल्यावाल्या घ्यायचा प्रयत्न करते. दाखवते तुम्हाला.
Let's see मला कोणते आवडत आहेत. तर मी नेल पेंट ही लावणार आहे कारण की माझी साडी उद्याची ही आहे. तर मित्रांनो, असा होता आजचा व्लॉग, एकदम छोटासा. बरं, आमच्या गावच्या जत्रेला सुरुवात झालेली आहे आणि उद्या आहे मेन जत्रा आणि उद्या दीदी आणि कीर्ती पण येणार आहे. सो उद्या आपण शांतादुर्गाच्या दर्शनाला पण जाणार आहोत आणि जत्रेची मजाही घेणार आहोत. तर स्टे ट्यून. आणि प्रिनेश इथे मागे झोपला आहे आणि मी नेल पेंट फायनली लावली आहे. म्हणजे असं नाही की मला टाईम नसतो, असतो, पण ना जाऊ दे. सो हां, तर I hope तुम्हाला हा छोटासा व्लॉग आवडला असेल. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.